बारामतीतून पुण्यात गेलेल्या त्या दोघींवर 11 जणांकडून अत्याचार. बारामतीतील दोन अल्पवयीन मुलींवर पुण्यातील हडपसर परिसरात दारू पाजून लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. या मुलींवर यापूर्वी आणखी 7 जणांनी लैंगिक अत्याचार केल्याचं पोलीस तपासात पुढं आलं. त्यामुळे या गुन्ह्यातील आरोपींची संख्या आता 11 झाली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ज्ञानेश्वर भारत आटोळे, वय वर्ष 27, राहणार सावळ, अनिकेत प्रमोद बंगारे, वय वर्ष 20, राहणार बयाजीनगर, रुई, बारामती व यश उर्फ सोन्या शिवाजी आटोळे, वय वर्ष 21, राहणार सावळ, तालुका बारामती, जय उर्फ जयेश अशोक मोरे, राहणार तांदूळवाडी, बारामती या चौघांना अटक केली होती. त्यात आता ओमकार भारती, ओम कांबळे, आप्पा शेंडे, अक्षय मोडक, सूरज इंदलकर, संस्कार वाघमारे व श्रेणिक भंडारी, पूर्ण नावपत्ते नाहीत, यांची भर पडली. या मुली बारामतीतून 14 सप्टेंबर रोजी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांच्या नातेवाईकांनी तालुका पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळ्या फिर्यादी दाखल केल्या होत्या. तपास सुरू असताना एका मुलीनेच एसटीतून दुसऱ्या एका व्यक्तीचा फोन घेत आईला फोन करत माहिती दिली. आईने पोलिसांना कळवल्यानंतर पुणे पोलिसांच्या सहाय्याने बारामतीच्या पोलीस पथकाने दिनांक 16 रोजी या दोन मुलींना बारामतीत आणलं. सुरुवातीला या गुन्ह्यात ज्ञानेश्वर यांचे नाव निष्पन्न झालं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आणखी तिघांची नावे निष्पन्न झाली. बारामतीतून या मुली एसटीने हडपसरला गेल्यानंतर ज्ञानेश्वर हा पाठीमागून गेला होता. तेथे एका मित्राच्या खोलीवर दारू पाजत या अल्पवयीन मुलींचे चौघांनी लैंगिक शोषण केले. सुरुवातीला या घटनेत 4च आरोपी निष्पन्न झाले होते. पोलिसांनी तपास सुरू ठेवत मुलींना विश्वासात घेत यापूर्वी त्यांच्याबाबत असे काही प्रकार घडले आहेत का याची चौकशी केली. त्यावेळी यापूर्वी आणखी 7 जणांनी त्यांचे लैंगिक शोषण केल्याचं समोर आलं. त्यामुळे या प्रकारातील आरोपींची संख्या आता 11वर गेली असल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे.